नमस्कार मंडळी, कोकणी मुलगा एम्पावर या youtube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण बनवतोय रानातली chicken पार्टी. त्यासाठी आपण खास आलो आहे डोंबिवलीमध्ये. हा माझा भाऊ आहे.
बाहेरच्या हे काय मोठं इकडं हे बघ.
डोंबिवलीला होती, हात दुखला की सांगतो.
रानात पार्टी.
काय माहित कुठं चालली आहे, कुठं.
त्याच्यात वेगळं आणि ह्याच्यात वेगळं आहे की एकच आहे ना ती? पाणी एवढं अण्णांनी भरलं आणि पोरांनी संपवलं आणि पाणी.
मीटिंगला वास येईल.
तिकडे नको बसूस ते जा. हे कशी आहे बघ.
त्याला माहित आहे.
हे SP.
जेव्हा आतमध्ये पाणी वापरशील लाव ना, तो ह्या बाटल्या
बाटल्या पिया घ्या.
ह्या काय तिथे भांड्यातलं घेतली.
कोल्डिंग झालंय की तिकडं चल. चले मनी.
हे आहे काळी.
सागर येतो, ओके केला नाही माहिती आहे ना. chicken मसाला.
काय बरं.
भाव म्हणाला व्हिडिओ शूटिंग चांगली आली पाहिजे म्हणून लाईट लावतोय लाईट.
ही बंद होईल ना.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष विशाल मोरे साहेब. मसाला झाला का रे? दुरला चालू आहे वाटतं.
ते वर हे घे.
हा काय घ्यायचं आहे?
ए, ते वर पिशवी खाली वड.
ही काढू?
हा, त्याला टोप आहे त्याच्यात.
असं टोप आहे.
दुसरा मोठा तरी पण आहे. काय गो?
काय
दुसरं.
बस ना.
बस बस, आता फोटो चांगला येतो.
मागाशी तुझ्यावर उजेड पडतोय. काल पाणी.
ते पण आहे ना दुसरा.
हे आण रे.
ही नाही, याची घ्यायची.
वाढली आहे पोरांची आजकाल.
अरे नाही ना, वर खाली होईल.
अरे प्रोटीन आहे बाबा ते.
तो पडला नाही पाहिजे. तो माझा पुढं पुढं आला फक्त. नाही, हे जरा खाली वाटतंय.
तो खाली वाटतो.
याच्यावर एवढं झाकण ठेवलं असं झाली असती.
चांगली बनव ना.
काय कर, सगळेच एकत्र आलं ह्याला लागायचे
असं नाजूक काम नाही पाहिजे.
ते पित्त.
तरी पण ती खाली.
हा, हा, व्हिडिओ काढतो.
अरे तो मोठा जागा.
हा तुझा व्हिडिओ
मोठी झाली. जर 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 आत गेली.
तुला दाखवून काढतो व्हिडिओ. हा हा हा, असं
एक टोप ऍडजस्ट कराय पण 10 मिनिटं गेली.
नाही खात काठी.
chicken कधी बनवतील?
तर तो खाय.
नाही, ते उचल, पट्टा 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 हे तेवढंच आहे ना.
काय दिसतंय ते?
एका हातात उचलतोय बघ तो.
मसाला बनवायला काकीची आणि साहिलची मेहनत, पण दरवर्षी आमचा साहिलच करतो सगळ्या गोष्टी. मसाला फक्त घरात ना, बाकी chicken तर काय चुलीवरच आहे.
बरोबर आहे. पण तसा कानून कायद्याप्रमाणे येतो आहे ना, तसा जाऊ शकत नाही.
फाटल.
अरे किती अर्धा तास झाला, काय करताय तुम्ही?
तर हा इथा
हाय,
चूल पेटली तर हे ते शिगेट घे काढून. हाय काय ते खरंच? कागदच घे.
आधी बस झाली थोडी.
घेतली? थांब थांब, चमचा घे, जास्त नको टाकू.
जास्त नाही रे.
अर्धी लागेल.
काय हे?
मसाला आहे.
आलं लसणाची पेस्ट,
चमचा घेणार आहे, दाखवतो तुला, कारण का माहित आहे उपयोगीला पडेल ती. चमचा घे जा.
पेस्ट आहे ना त्याची.
उरल भरपूर आहे आणि ती त्याच्यात आता मिक्स करायची. आता काय
पेटव चल
हे टाक त्याच्यात.
बेलवर दरवाजात ना टाक. खाली लोप लागतंय जमिनीला.
बाबू, फक्त वरच्या वरच्या हे करू नको.
त्याचं लाकूड ठेव, म्हणजे लाकूड ठेव. बारकस आहे.
काठी एक आण काढायला हे.
काय
नानू,
गावाला नेले आहेत बघ आपल्या प्लास्टिकच्या नद्या अशा
काहीच टाक ना त्याच्यात डायरेक्ट.
हे नानू,
ते जाड आहे, कशाला नेल्या होत्या?
कोण आहे? मांजर आहे का?
हे नामदेव, चिमटा आहे का चिमटा?
चालेल काय कोकम सरबत चिमटाच लागेल.
ए, चिमटा आहे ना ज्ञानू.
काय सकाळ अंदाज साफ केला तेवढे ना. गोवा करून
आलाय ते.
आता बरोबर पेटला आहे ज्ञानू.
ए
टाक टाक ती टाक.
परीला बघा रे पाटी.
परी परी
अरे किल्ला बनवते की काय? मस्त रे.
ए
बाजूस वा.
चमचा घे, चमचा घे.
टाकू काय?
हा टाक, चमचा घे.
हे चांगलं आहे.
एवढं चमचा.
असं काय या? काय तुम्ही काहीच खाताय आणि त्याच्यावर भांडणं करताय?
बरोबर ना.
अरे तू दे, तू तुझं ते दिला ना तरी काय
पाटी ढकल.
काय आला? किती पाटी?
ते पण जीवनसत्व आहे.
हा रोड नाही तर मग अजून ट्रॅफिक मध्ये फसणार आहे तो.
तू रोड कधी वेळेवर आला?
अरे तो आलेला ना, पिंट्या गेलेला.
फोर व्हीलर घेऊन आलाय?
अरे ते ब्रिज एवढं आहे ते
ब्रिज नाही, इकडे होता.
नाव काढलं पाहिजे पुढचे पार्टी तुला बोलवलं पाहिजे आवर्जून, असं असं बनव.
मी ढवळायचं काम आहे.
हा
बनवतोय साहिल.
काय बनवणार?
साहिल ते हे असे होऊन दे जरा लाल होऊन
थांब, लावून दे लाल.
6 किलो आहे ते होईल ते.
एवढंच नाही.
चालेल, मग त्याला नाही तेल सुटणार आहे.
बोलतोय.
हे टाका सगळं chicken मसाला हे आणि ते सगळं व्यवस्थित करा.
हिंग टाकला.
आणि क्रमवाईज टाक सगळं.
हिंग.
क्रमवाईज हा.
एक एक सांग काय काय बनवतो. अरे झालं ना.
कांदा आता
कांदा टाकला.
नाही, हो, कांदाच नाही.
कांदा जरा तांबडा होऊन दे.
कांदा नाही.
कांदा कांदा एवढाच रे.
ए कांदा एवढाच काय? अरे ह्याच्यात हे केलं ना. कशात?
कांदा मसाला ते केलाय ना.
ह्याच्यात जरा पाय घे. हे पाठी घेच रे.
करपो नका कांदा.
बस झाला.
जरा घ्या लवकर दुसरा तांबडा होऊन दे फक्त, काळा नको होऊन दे.
लाल काय काळं झालं.
काय काय टाका लक्षात ठेवा.
लाकडं पाठी.
दूर नको दे.
लाकडं पाठी घेच.
किती घेतो हे पाणी दे रे.
हा, तेवढी हा, मग परत येणार नाही ते. तेवढीच आहे, तेवढीच आहे ना ती.
नाही नाही झाला.
झाला,
काय तुम्ही तिकडे ठेवला?
chicken
आण तरी.
मसाला टाकला आधी.
काय काय हळद टाकला नाही,
मसाला टाकला, खोबरं बिबरं टाकलं सगळं, फक्त हळद टाकला ना थोडी.
काय तेज पत्ता.
तुला आता ते
तेजपत्ता नाही टाकला, टाकला ना?
पैता तेजपत्ता ना झाडाची पाट. ज्ञानू.
हा, अरे आधी परतवून घे आधी सगळं सगळं नको टाकू. ते धरा ना रे काय ज्ञानी झोपायचं घ्या. काय ते
नंतर नंतर तो नंतर.
हा, घे.
काय नंतर करू?
हे घे समीर.
हा, इकडं पाडते.
खाली खाली खालून जळ बघा, खालून जळ.
तोच मध्ये
लाकडं जरा पुढंच कर.
पुढंच केली.
हे साईड अजून बारीक करू.
एक म्हणतो मागे, एक म्हणतो पुढे. मगाशी मागे करायची होती.
पकड रे.
आहे रे पण ते चिकून
ते
डेडिकेशन.
भाई ह्याला म्हणतात ताकद. हा.
ए, माझा रुमाल कुठे घेतो?
जास्त नको टाकू रे.
बरोबर टाक. आपण काय काय टाकला माहिती ना? गरम मसाला टाकला.
अरे बाबा, ते काय पहिल्यांदा नाही करत आहे.
एव्हरेस्ट मसाले पाकिट किती माहिती ना?
एव्हरेस्ट एव्हरेस्ट टाक.
हे ह्याचं तोंड बंद कर रे.
बबलू काय शेप एवढा लेट?
मी याला आला का ते, हा?
अरे
जरा
तो साखरपुड्यावर आला.
साखरपुड्याने जेवून आलाय वायता.
नाही जेवण काय नाही, मी खायला तू आणा गेला ना.
हे शरण मोरे कुठं आहे?
तू लिंक रोडला जाऊ अजून.
टाक कशा पाहिजे ते पण.
टाकतायत ना घरात.
हा आणि आईला उद्या
व्हिडिओ महत्वाचा आहे. तुझा विषय आणि काय केलाय? काय किलो
5
गरम मसाला
एवढं काय करायचं आहे? 2.5 किलो भरपूर झाले.
मला वाटलं तुम्ही घेतलं तिथून टाकले ते.
मामाने भेटली नाही, विचार यायला.
काय रे बाबा, झाली.
हे चार पडलं
टाक हे सगळं टाकते.
तिखट होईल तिखट.
अरे ते दिलं.
हॅलो नाही ना जरा.
तिखट होईल तिखट.
नाही होणार.
आधी
ए, नानू, वरती उचलतो टोप आणि हलव.
तिखट मसाला किती टाकलाय?
टाकलाय.
जवळपास 200 ग्राम.
ह्याच्यात पाणी टाकून धुवून घेऊ.
लाल टाकू त्याच्यात आणखी.
मग काय 2 चमचे काय होणार?
हे बघ, ना साफ करायला सुरुवात
दोन चमचे नाही देणार, जास्त लागणार नाही.
नाही झालं.
कलर ये नको काय बा.
आधी कलर वर या ना.
मीठ पण नाही लागलाय.
मीठ नाही रे, मी टाकलंच नाही मीठ. मीठ नाही टाकलं.
ठेवलेला आहे रे.
जरा पण नाही टाकलाय.
नाही नाही, जरा पण नाही टाकलं.
अरे तर शेप आल्याशिवाय काय करणार आहे सगळी? तू प्रॉपर शेप आहेस.
वाटतंय पुढे पडतंय.
काळीच कुठे आहेत?
संपली काळी संपली.
ठीक आहे, ढवळून घे नंतर पाहिजे.
मिरच्याची पावडर आहे ती.
मिरची आहे?
नाही नाही रे बाबा, टाक तू.
अरे त्याच्यात ती ह्याची आहे, लवंगी मिरची आहे.
नाही रे बाबा नाही.
दोन घेते.
कोथिंबीरची आहे ना?
हा टाक कोथिंबीरीची.
हे काय
तांदूळ
तिखट पण टाकलं नाही बाबा, तिखट नाही अजून त्याचे 4 पॅकेट आहेत, चमचा टाकायला लागतील.
मसाला आहे. तिखट रे.
4 किलो chicken आहे मेला त्याच्यात.
6 किलो chicken. अरे
नाही नाही
बरोबर आहे.
बरोबर आहे रे.
पडका दे.
पडणार रे तुम्हाला.
पपिया
येडा सांगत होतो तुला टाकाय पाहिजे म्हणून.
मी तेव्हाच बोललो तुझा तिथं ते
कसा आहे?
बरोबर नाही.
कसा आहे?
मासा
आपण पाठ करून बसलाय.
एक माणूस दोन खाऊ शकतो.
उकडी नाही काय?
उघडे नाही
कुठे कुठे रे या?